नमस्कार. Niifstarमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. बरेच दिवस, काही 8 ते 10 दिवस मला काही कारणामुळे व्हिडिओ टाकता आले नाहीत, पण आजपासून आपणास रेग्युलर मार्केटचा व्ह्यू पाहायला मिळेल. तर उद्या आपण 7 जुलै आहे आणि 7 जुलैसाठी मार्केट कसा असेल त्याचा आपण व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,400 ते 25,425 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या 25,425च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि 25,400च्या आत खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. अपेक्षा आहे उद्या मार्केट Gap-Up ओपन होऊ शकतं आणि जर गॅपअपला झालं तर पहिलं टार्गेट असणार आहे 25,500 आणि त्याच्यानंतर जर 25,500 जर क्रॉस झालं तर मार्केट 25,600पर्यंत उद्या जाऊ शकतं. त्यामुळं ही लाईन, हा जो ड्रॉ आहे केबल आपल्यासमोर, तो ड्रॉ आपण करून घ्यायचा आहे आपल्या चार्टवर की जेणेकरून आपल्याला ट्रेडिंग करताना सोपं जाईल. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 7 जुलैसाठी 56,900चा एक सपोर्ट बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या 56,900च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 56,900च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. सेन्सेक्समध्ये लेवल आहे उद्या 7 जुलैसाठी 83,300चा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या 83,300च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 83,300च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली नवीन बॅच येत्या 10 जुलैपासून चालू होते. यामध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशी दोन्ही सुविधा आहे. यामध्ये आपलं जे ॲडव्हान्स टेक्निक जे आहे ते निफ्टीमध्ये अतिशय चांगलं वर्क करत आहे. निफ्टीमध्ये आणि स्टॉक ऑप्शनमध्ये सगळ्यामध्ये वर्क करते, अतिशय चांगले रिझल्ट आहेत. पूर्ण जुलै महिन्यामध्ये त्या निफ्टीमध्ये आपल्या ॲडव्हान्स टेक्निकनुसार फक्त एक स्टॉपलॉस गेलेला आहे 10 पॉईंटचा आणि दररोज 2 ते 3 लेवल, 2 तरी लेवल दररोज देतं. आणि हे फक्त कोर्स घेतला म्हणजे आपल्या प्रत्येक स्टुडंटकडून आपण हे करवून घेतो प्रॅक्टिस आपल्यासमोर आणि त्यानंतर आपला कोर्स संपला जातो. 18 दिवसाचा पिरियड आहे. ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. ॲडमिशन चालू झालेलं आहे. नवीन बॅचसाठी आपण इन्क्वायरी करू शकता. अधिक माहितीसाठी आपण बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर फोन करू शकता. जर आपलं चॅनल आवडत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या लेवल आपल्या चार्टवर ड्रॉ करून घ्यायचे आहेत. आणि जर नवीन असाल तर पहिले 8 ते 10 दिवस मार्केट आपल्या लेवलनुसार कशा पद्धतीनं रिॲक्ट करतं ते पहिल्यांदा स्टडी करायचं आहे आणि मग आपण या लेवलवर चांगल्यापैकी स्टडी करू शकताय. धन्यवाद.